Shri Swami Samarth. पूजा करताना कधी तुमच्या दिव्याची वात पूर्ण जळते तर कधी अर्धी जळते. मग याला अर्थ काय आहे? असे मानले जाते की जेव्हा तुमची वात पूर्णपणे जळते तेव्हा ते खूप शुभ चिन्ह असते. याचा अर्थ तुम्हाला देवी देवतांचा आशीर्वाद आहे. तसेच ज्या कामासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात ते पूर्ण होणार आहे. त्याचवेळी जर पूजेच्या वेळी दिव्याची ज्योत वरच्या दिशेने वाढू लागली तर याचा अर्थ असा आहे की तुमची पूजा यशस्वी झाली आणि तुम्हाला त्याचे शुभ परिणाम मिळणार आहेत. शकुनशास्त्रामध्ये असे मानले जाते की पूजेच्या वेळी दिवा लावल्यानंतर त्याची ज्योत अचानक तेजस्वी झाली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. देवतेची पूजा करताना तूप आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो, पण अनेक वेळा असे घडते की तो दिवा मध्येच विझतो आणि कधी कधी संपूर्ण वात जळून जाते. त्यासाठीचे संकेतही नमूद केलेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दिवा लावला आणि वात पूर्णपणे जळली तर त्या व्यक्तीची कोणतीही इच्छा लवकरच पूर्ण होते आणि शत्रूपासूनही मुक्ती मिळू शकते. याचा अर्थ असा आहे की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. जर एखाद्या व्यक्तीचा दिवा मध्यभागी विझला तर याचा अर्थ असा होतो की आपण एकाग्रतेने आणि कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे, तरच भविष्यात आपण यश मिळवू शकतो. पूजेच्या वेळी अचानक दिवा विझणे हे शुभ लक्षण मानले जात नाही. दिवा विझणे हे सूचित करते की तुम्ही पूर्ण भक्तिभावाने पूजा केली नाही. हे देखील देवी देवतांच्या नाराजीचे लक्षण मानले जाते. ही परिस्थिती टाळण्यासाठी पूर्ण भक्तिभावाने पूजा करा आणि आपली वात विझू नये यासाठी प्रयत्न करा. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही देखील स्वामी आईचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. मला आशा आहे की तुम्हाला समजले असेल की दिव्याची वात पूर्णपणे जळत राहणे आणि अपूर्ण राहणे काय सूचित करते. बाकी स्वामी समर्थांना माझी कळकळीची विनंती आहे की स्वामी आई तुम्हाला आशीर्वाद देवोत, तुमच्या परिवाराला आशीर्वाद देवो, तुमची झोळी भरत राहो, तुमचे घर आणि कामावर आशीर्वाद देवो, तुमचे संपूर्ण कुटुंब सुखी राहो, निरोगी राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.